नमो बुद्धाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आम्ही चाललो आहे सियाला घ्यायला. 12 वाजलेले आहेत. नेऊन पण दिलं होतं मी तिला सकाळी, कारण की आता मला भीती वाटत आहे. येत होती ती रोज मुलींसोबत येत होती, जात होती, पण आता त्या चौघीजणी जाणं येणं करतात. आता मीच त्यांना सोडत जाणार, घ्यायला पण जात जाणार. जाताना नव्हती मी त्यांना नेऊन देत, घ्यायला जात होती 12 वाजता, पण आज जाताना पण नेऊन दिलं आणि घ्यायला पण आली. शोरू बघा, शोरू दाखवते मी तुम्हाला, थांबा. शोरू कुठे चालला? शोरू हाय करते, हाय.
हाय.
हात करते, हात.
हाय.
बघत नाही तो, फक्त हाय करते. हाय करणार ते फक्त शोरूला. हाय, इकडे तिकडे पाहते ना, हाय. आलो आहे आम्ही आता जवळ जवळ आलो शाळेच्या. शोरू डॉगी. सर्व मुलांचे आई वडील घ्यायला येतात त्यांना, कारण की सगळ्यांना माहिती आहे मुलगी कितीही मोठी असली तरी ते या जगात सुखरूप नाही आहे. बाबा गाडी अंगावर आणशील तर, आणि कोणावरच विश्वास ठेवता येत नाही आता. का UKG LKG वाल्यांना सुट्टी झाली. शोरू बघा गाडी चालवतो म्हणते, पडून जाणार बाळा गाडी. उतर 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 उतर.
नहीं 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 नहीं.
टोपी पहन, टोपी पहन. हाय बोल, हाय.
हाय.
हात हात हात.
हाय.
पप्पी दे, पप्पी दे. झाली आता सुट्टी झाली, प्रेयर चालू आहे त्यांची. इथे एक नियम खूप मस्त आहे की सुट्टी झाल्याच्या नंतर पहिल्या दुसऱ्या वर्गाला आणि UKG LKG वाल्यांना सोडत नाही तसं, कोणासोबत चालली, कोण आहे तुझी ते, नाहीतर मग मम्मी पप्पा विचारतात. तसं एकटीला जाऊ देत नाही. आणि मम्मी पप्पा जर नाही आले तर मग थांबून ठेवतात ते.
ये धीरे धीरे
बघा केवढीशी गल्ली आहे इथे. एक टू व्हीलर जाते फक्त इथून.
चलो आजा.
आलो आम्ही घरी आता. माझे सिया लॉक उघडत आहे. सर्व कामं आवरून झालेले आहेत माझे. घरात आहे खूप जास्त थंडी, त्याच्यामुळं आम्ही आलो आहे जेवायला वरती.
इधर आ. Bye bye. Bye.
Bye.